नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला या मालिकेमध्ये अखेर आता एक असा ट्विस्ट येणार आहे जो पाहून प्रेक्षकांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. मित्रांनो, लीलानेच दुर्गाला जिन्यावरून ढकललं असा आरोप लीलावर करण्यात आला आहे आणि तिच्यामुळेच दुर्गाच्या पोटात असलेलं बाळ तिने गमावलं आहे असा सर्व आरोप लीलावर करण्यात आला आहे. त्यामुळेच मालिकेच्या येत्या भागात एजे हा आता एक धक्कादायक निर्णय घेणार आहे. एजे दुर्गाला म्हणत असतो की तुला यातून बाहेर पडण्यासाठी, तुला बरं वाटण्यासाठी मी काही करायला तयार आहे, मी तुला वचन देतो. यावर दुर्गा या संधीचा फायदा घेते आणि एजेला म्हणते की ज्या बाईमुळे माझं मूल मी गमावलं आहे त्या बाईला तुम्ही आताच्या आता घराबाहेर काढा, एकतर या घरामध्ये मी राहील किंवा लीला. त्यामुळेच आता एजेने दुर्गाला शब्द दिला असल्याने तो लीलाला घराच्या बाहेर काढणार आहे आणि मालिकेचा हा ट्विस्ट प्रेक्षकांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. प्लीज तुम्ही मालिका अशी बोर करू नका, लीला घराबाहेर काढू नका, चांगल्या मालिकेची वाट लावू नका. लीला जर घराबाहेर काढले तर आम्ही ही सिरियल आता पाहणेच बंद करू, यासारख्या प्रतिक्रिया प्रेक्षकांनी आता या मालिकेवर केल्या आहेत. तर तुमच्या या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.